ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. राष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महेंद्र शेठ घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय मित्र, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मुलाचे शिक्षण चांगल्या शाळेत झाले पाहिजे, मुले उच्च शिक्षित होऊन त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, कार्यकर्त्याकडे हक्काचे घर हवे, त्याच्याकडेही स्वतःची गाडी हवी, कार्यकर्ता आजारी पडला तर त्याची फक्त विचारपूस न करता दवाखान्यात काहीही कमी पडणार नाही आणि तो कार्यकर्ता घरी सुखरूपपणे येईल यासाठी धडपडणे, एकूणच काय तर आपल्या कार्यकर्त्याचे कुटुंब सुखी असले पाहिजे असा विचार आज राजकारणात करणारा कोणी आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच कामगार नेते महेंद्र घरत. म्हणूनच महेंद्र घरत यांच्यासोबत असणारे अनेक कार्यकर्ते त्यांना कुटुंब प्रमुख मानतात. आपल्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना हक्काचे घर मिळावे असा विचार करून महेंद्र घरत थांबत नाहीत, ते ॲक्शन घेतात. संबंधित कार्यकर्त्याच्या घराचे बांधकाम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ते स्वस्थ बसत नाहीत. सर्व पाठपुरावा करून लागेल ती मदत करतात आणि त्या कार्यकर्त्याला हवे तसे घर बांधून देणारे, अनेक गोरगरिबांना घरांसाठी बांधकाम साहित्य देणारे, अनेकांना मोफत फ्लॅट देणारे आणि चक्क बंगले बांधून देणारे राजकारणातील एकमेव द्वितीय म्हणजेच महेंद्र घरत. आजच्या दलबदलू राजकारणात तर कार्यकर्त्यांचा वापर यूज अँड थ्रो करणारे सर्रास आहेत. त्याच्या उलट कृती करून कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवणारे आणि आजारपणातही खंबीर साथ देणारे अवलिया म्हणजेच महेंद्र घरत. त्यामुळेच त्यांचे आगळेवेगळे व्यक्तिमत्व सर्वसामान्यांना भावते. सध्या रायगड जिल्ह्यातील राजकारणात सर्व पक्षीयांना परिस्थितीत साथ देणारे आणि बहुसंख्य नेत्यांशी राजकारणापलीकडे मैत्री जोपासणारे म्हणजेच महेंद्र घरत. एकंदरीतच कार्यकर्त्यांचा समर्थ नेता म्हणून महेंद्र घरत यांचे नाव राजकीय पटलावर अबाधित राहील हे आपण अभिमानाने म्हणू शकतो. त्यांचा वाढदिवस 1 जून रोजी शेलघर येथे मोठ्या उत्साहात दिमाखात साजरा करण्यात आला.
आणि त्याकरता लोकेश मॅडम, दुसरे आपले प्रभारी श्रीरंगजी बर्गे साहेब, आपले नेते महाराष्ट्र प्रदेश चंद्रकांत पाटील, प्रवीण ठाकूर, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, जिल्हा कार्यकर्ते, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, प्रतिनिधी, सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. शुभेच्छा दिल्या त्याबद्दल स्वागत. अशी तातडीची बैठक अशी होती की कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. आपण मागच्या वेळेला आपल्या दोन्ही प्रभारी आणि आपण सर्व जिल्ह्यांनी जोर मारला होता का मावळ मतदारसंघ आपल्याला सोडा, कारण शिवसेनेकडे उमेदवार नाही. शिवसेनेने अनेक ठिकाणी उमेदवार शिर्डीपासून आपण जिथे इथं पाहिलं, चांगले असेल इतर ठिकाणी सर्व ठिकाणी त्यांनी उमेदवार बाहेर आयात केले. त्याच्याकडे उमेदवार नसताना दुसऱ्या पक्षाचे उमेदवार घेतले. आणि ही लढाई भारत सरकारचे मोदी सरकार विरुद्ध जनता अशी लढाई होती आणि त्याच्यामध्ये पर्याय काँग्रेस एकमेव पर्याय त्याच्यामध्ये समोर दिसत होता. मी रायबरेली आणि अमेठीला गेलो तर भयंकर जनसैलाब, जनसमुदाय समुद्रासारखा रस्त्यावर आला होता आणि सर्वांना मोदींना पाडायचे, त्यांना समोर हात पाहिजे होता, पण तो आपल्यावर त्याच्यामध्ये अन्याय झाला. विदर्भामध्ये ताईंचा मतदारसंघ वर्धा जो काँग्रेसचा बालेकिल्ला तो सुद्धा सोडला. माणूस नसताना त्याला त्याच्यामध्ये आपलाच माजी आमदार आयात करून त्याला उमेदवारी दिली. भिवंडीमध्ये काय घडलं आपल्याला माहित आहे, 0% असताना राष्ट्रवादी त्यांनी दिलं. आता आपलं म्हणणं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये सर्व या कोकणामध्ये तुल्यबळ ताकदवर काँग्रेस ही रायगडमध्ये आहे, म्हणून रायगडला ह्या कोकण मतदारसंघ सुटला पाहिजे अशी आपली सर्वांची एकमुखी मागणी आहे. आणि दोन्ही प्रभारी सुद्धा आपल्या बरोबर कार्यरत अतिशय सगळ्या गोष्टी मेहनत घेतात. म्हणून आपलं म्हणणं आहे की हा ठराव आज आपण पाठवतोय आणि नाना भाऊने हा निर्णय घेतला पाहिजे. नाना भाऊ मावळसाठी भांडलेला आहे, भिवंडी सोडताना पण भांडलेला आहे. आता कोकणसाठी जर रायगडवर अन्याय केला तर आम्ही सहन करणार नाही असा इशारा या बैठकीमधून देणार आहोत आणि प्रभाग त्याच्यासाठी कामाला लागावं. आपल्या सर्वांचं आभार मानून ही थोडक्यात बैठक संपली असं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.